विधानसभेत 33% आरक्षणाचा कायदा झाला तर महाराष्ट्रात किमान 95 महिला आमदार असतील. सध्या महाराष्ट्रात 25 महिला आमदार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 50% आरक्षण देण्याचा कायदा आधीच झाला आहे. त्यामुळे महापालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषदमध्ये 50% महिला राज आधीपासूनच आहे. आता 33% महिला राज विधानसभेत दिसेल. या बदलामुळे काही प्रस्थापित नेत्यांना धक्का बसू शकतो. नगर जिल्ह्याचा विचार करता जिल्ह्यातही 7 ते 8 रणरागिनी आमदार होण्याचे स्वप्न बाळगून आहेत. बघूयात याबाबतचाच हा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. आज आपण पाहणार आहोत नगर जिल्ह्यातील त्या रणरागिनी ज्यांना 2024ची विधानसभा खुणवत आहे. नगर जिल्ह्याच्या आमदारकीच्या इतिहासात 1967 पासून ते 2014 पर्यंत कोणत्याही मतदारसंघात महिला आमदार नव्हती. मात्र 2014च्या निवडणुकीत भाजपने 2 महिलांना संधी दिली आणि त्यांनीही संधीचं सोनं केलं. त्यावेळच्या निवडणुकीत शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून मोनिका राजळे व कोपरगाव मतदारसंघातून स्नेहलता कोल्हे पहिल्यांदा आमदार झाल्या. 2019मध्ये मात्र कोल्हेंचा पराभव होऊन राजळे दुसऱ्यांदा आमदार झाल्या. सध्या नगर जिल्ह्यात 12 पैकी फक्त राजळे ह्याच एकमेव महिला आमदार आहेत. नगर जिल्ह्यात पूर्वीपासूनच पुरुषी राजकारणाचं वर्चस्व, मात्र गेल्या दशकापासून महिलांनीही राजकारणाला समाजकारणाची जोड देत आपला वेगळा ठसा उमटवलेला दिसतो. आमदार मोनिका राजळे, स्नेहलता कोल्हे यांच्याबरोबरच विखे कुटुंबातील माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे याही गेल्या कित्येक वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. सासरी व माहेरी राजकारणाचा वारसा असल्याने त्या पूर्वीपासून समाजकारणात आहेत. जिल्हा परिषदेच्या त्या अध्यक्षाही राहिल्या आहेत. 2019ला जशी त्यांची आमदारकीला उभी राहण्याची चर्चा होत होती तशीच यावेळीही होत आहे. अगोदर राहुरी व आता कोपरगाव मतदारसंघातून त्यांचे नाव पुढे येत आहे. पक्षाला गरज असल्यास त्या नक्की निवडणूक लढवतील असा अंदाज आहे. श्रीगोंद्याच्या अनुराधा नागवडे, प्रणोती जगताप, प्रतिभा पाचपुते व मीरा शिंदे यांचेही नाव सध्या चर्चेत आहे. अनुराधा नागवडे, प्रणोती जगताप, प्रतिभा पाचपुते यांनी साखर कारखानदारी व सहकाराच्या माध्यमातून चांगला जनसंपर्क ठेवला आहे. आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून त्या समाजकारणात सक्रिय आहेत. तर मीरा शिंदे यांनीही सामाजिक कार्याचा वसा घेत कंबर कसली आहे. सध्या त्या शिवसेना शिंदे गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष असून त्यांचा तालुक्यातच नव्हे तर जिल्हाभर दांडगा जनसंपर्क आहे. उद्या महिलांना संधी देण्याची वेळ आली तर त्या आपापल्या मतदारसंघाचे नेतृत्व करण्यास सक्षम ठरणाऱ्या आहेत.
त्याखेरीज नेवाशातून माजी पंचायत समिती सभापती सुनीता गडाख, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री घुले, लोणीच्या प्रभावती घोगरे याही राजकारणात सक्रिय आहेत. वेळ पडली तर त्याही आमदारकीच्या निवडणुकीत उतरू शकतात. याखेरीज ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या कन्या डॉक्टर जयश्री थोरात या राजकारणात सक्रिय आहेत. संगमनेर तालुक्यात एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी गेल्या 4-5 वर्षापासून चांगले काम केले आहे. थोरात यांचा राजकीय वारसदार म्हणून डॉक्टर जयश्री यांच्या नावाची अनेकदा चर्चा होते. सध्याही संगमनेर विधानसभेसाठी त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. जयश्री या संगमनेरमधून काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा लढू शकतात. नाशिक पदवीधर निवडणुकीसाठीही त्यांच्या नावाची चांगली चर्चा झाली होती. याखेरीज राहुरीच्या ज्येष्ठ नेत्या उषाताई तनपुरे, श्रीरामपूरच्या अनुराधा आदिक, पारनेरच्या राणीताई लंके यांचाही स्थानिक राजकारणात चांगला दबदबा आहे. यांच्याशिवाय सध्या अकोल्याच्या उत्कर्षा रूपवते यांनी शिर्डी लोकसभा निवडणूक लढवली आहे, परंतु त्यात त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. आता त्या विधानसभेसाठी काय निर्णय घेतात हे पाहावे लागेल. एकंदर एकमेव महिला आमदार असणाऱ्या नगर जिल्ह्यात सुमारे डझनभर महिला सक्षमपणे राजकारणात सक्रिय आहेत. पुरुषी राजकारणात त्यांना संधी मिळाली तर त्या नक्कीच त्या संधीचं सोनं करतील. 33% आरक्षणाचा विचार केल्यास भविष्यात नगर जिल्ह्यातून 7 ते 8 महिला आमदार दिसतील अशी अपेक्षा आहे. या सगळ्या रणरागिणींना नगरी पंचकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.